राम मंदिरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे chandra kant khaire आणि शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री sanajy shirsat यांची भेट झाली. यावेळी sanajy शिरसाटांनी खैरेंना शिवसेनेत येण्याची खुली ऑफर सुद्धा दिली. जो नहीं राम का नहीं किसी काम का असं म्हणत खैरेंसमोर शिरसाटांनी घोषणाही दिली. राम मंदिरात खैरे आणि शिरसाटांमध्ये जुगलबंदी पाहायला मिळाली.
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
काय काय काय?
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. खैरेंबद्दल मला कधीही राग नाहीये. त्या माणसाने प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केलेली हे मी मानतोय. म्हणून अशा माणसाचा मी काल सुद्धा सांगितलं, मी त्यांच्यासाठी आमच्या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत, इतरांसाठी नाही आहेत.
पण तुम्ही अधिकृत ऑफर का देत नाही त्यांना?
इतर अधिकृत ऑफर दिली, ते चालले त्यांच्या समोर ऑफर देतोय मी त्यांना.
पण दोघेही आजकालच्या काळामध्ये दोघे एकमेकांना धन्यवाद देत आहे, आभार मानताय. काय चाललंय काय दोघांना?
खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची कास आम्ही घेतलेली आहे, बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवलेले आहेत, हे त्यांनी मान्य केलेले आहेत. म्हणून आता त्यांचा आमच्यावर राग नाही आणि आमचा फक्त खैरेंवर राग नाही.
येणार.
नाही, ते बोलतात ना, ते बोलतात, कधी कधी टीका पण करतात, असं काय नाही आहे.
उबाठा आणि शिवसेनेमध्ये हिंदुत्वावर कुंपण जरी युद्ध असलं, तुमच्या हिंदुत्वाला मानतायत ते.
Thank you, धन्यवाद तुम्हाला. नाही, मी तारीफ करत नाही, मी त्यांचा नाही,
धन्यवाद मानले त्यांनी सुद्धा तुमचे धन्यवाद मानले.
ते माझ्याबद्दल चांगला बोलले म्हणून धन्यवाद त्यांना.